Maharashtra One News, आपला अभिमान आपला महाराष्ट्र.
आपल्या लाडक्या गणरायाचा गणेशोत्सव अवघ्या काही तासात येऊन ठेपला आहे. अशा वेळी राज्यभरामध्ये, राज्यातील प्रत्येक गावामध्ये गणेशोत्सवाच्या तयारीला वेग आलेला आहे. अशाच वेळी ज्या घराघरामध्ये गणपती मंडळामध्ये जे गणपती येणार आहेत, अशा गणपतींच्या कारखान्यामध्येही गणपतीवरती अंतिम हात फिरवण्याचं काम अत्यंत वेगानं सुरू आहे. या कारखान्यामध्ये गणपतींची रंगरंगोटी पूर्ण झाली आहे. शेवटच्या क्षणी त्यांची जे रेखीव काम आहे त्याची तयारी आता सुरू आहे. आणि आपण बघतोय अशाच ग्रामीण भागातल्याही कारखान्यामध्ये मूर्तिकार हे मोठ्या प्रमाणावरती आता दिवस रात्र एक करून या गणपतीवरती अंतिम हात फिरवण्याचं काम करत आहेत. कलांच्या अधिपती असलेल्या या राजाला सजवण्यासाठी कलाकारही मोठ्या हिमतीनं आणि मोठ्या तनमना धनानं आपलं सर्वस्व अर्पण करत आहे. अशाच प्रकारचे कलाकार माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
नाही.
महाराष्ट्र मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव समीर राजे. अं, माझा देऊर या ठिकाणी गणपतीचा कारखाना आहे. गेली तीन पिढ्या आम्ही हे कार्य करत आहोत. माझ्या आजोबांपासून आम्ही गणपती बनवतोय. हे आमची तिसरी पिढी. आपले चार महिने हे काम चालू आहे आपलं. तर अं, त्यामध्ये आपण पहिलं प्रोडक्शन करतो. पीओपीचे पण गणपती आपण बनवतो, शाडूचे पण गणपती आपण बनवतो. ते प्रोडक्शन केल्यानंतर फिनिशिंगचं काम करावं लागतं. फिनिशिंगचं काम केल्यानंतर आपण कलर करतो. कलर केल्यानंतर आपण ज्वेलरी वगैरे करतो अशी. आणि आता ट्रेंड वगैरे सगळा हा पॅटर्नचा वगैरे चालू आहे बघा. आता हा आहे आपला रिंकल फेटा. ही आपली सरकारी टोपी आहे. हे आपलं फुल ड्रेसिंग येतं. हे आपले महाराष्ट्रीयन टोपी, महाराष्ट्रीयन फेटा. तसेच आपले विविध प्रकारचे गणपती आहेत. हा बालगणेश, याला बालगणेश म्हणता येतो. त्याला शंकराच्या रूपातला गणपती. हा बैलगाडा पॅटर्न आता महाराष्ट्रात सर्वात जास्त फेमस आहे. शेतकरी रूपातला आपला गणपती.
नमस्कार, मी सुधार कुंभार बोलत आहे. अं, माझ्या कारखान्याचं नाव कुंभार आर्ट देऊर. मी अं, बारा वर्षापासून मी हे मूर्तिकाम अं, काम करतो. तरी आता सध्या माझं अंतिम टप्प्यामध्ये हे काम पूर्ण होत आहे आणि बऱ्यापैकी माझ्या कारखान्यामध्ये मूर्ती हा बुकिंग होत चालली. व्हरायटी ह्या कारखान्यामध्ये उपलब्ध असतात माझ्या. अं, बालमूर्ती पण म्हणजे एक फुटापासून ते पाच फुटापर्यंतच्या मूर्ती आहेत. त्यापैकी बालमूर्ती अनेक विविध व्हरायटी अशा प्रकारच्या इथे असतात उपलब्ध.
एकूणच काय विविध रूपातल्या गणपती मूर्ती, मग त्याच्यामध्ये रामाच्या रूपातले असेल, भगवान श्रीकृष्णाच्या रूपातले असेल, स्वामी समर्थांच्या रूपातले असेल, आणि तिथपासून ते अगदी शेतकऱ्याच्या रूपातले असेल, बैलगाडा शौकीनांसाठी बैलगाडी चालवणारा गणपती असेल, भगवान शंकराच्या रूपातली मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णाच्या रूपातली मूर्ती असेल, असं जसं ज्याला हवं आहे, जसा देवाचा भाव आहे तशा प्रकारच्या मूर्त्या या मूर्ती कारखान्यामध्ये उपलब्ध आहेत. उद्या या ठिकाणी भाविक आपल्या घरी आपला लाडका बाप्पा घेण्यासाठी गर्दी करणार आहेत आणि हाच तो खरा आनंद या मूर्तिकारांचा असणार आहे की आपल्या लाडका बाप्पा आपल्या भाविकाच्या हातामध्ये सुपूर्द करणं. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी देऊरहून.